जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
नांदेडचे व्यापारी सुमित मोगरे यांनीडोंबिवली गणेश मंदिर संस्थानला दिले 30 किलो 900 ग्रॅम चांदीचे दान. मंत्री रवींद्र चव्हाण आणि देवस्थान ट्रस्टी यांच्या उपस्थितीत गणेश मंदिराला दान आज अर्पित. डोंबिवली ग्रामदेवता गणेश मंदिर संस्थानला 100 वर्ष पूर्ण होत असून यावर्षी मंदिराचा जीर्णोद्धार करून संपूर्ण गाभारा चांदीचा बनवण्याचे संस्थानने योजले आहे. याबाबत मंदिराचे ट्रस्टी आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दानशूर व्यक्तींना आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देऊन नांदेडचे व्यापारी सुमित मोगरे यांनी गणेश मंदिर संस्थान डोंबिवली ग्रामदेवता मंदिराला 30 किलो 900 ग्रॅम चांदीची वीट अर्पित केली आहे. या दानशूर व्यापाऱ्याचे मंत्री रवींद्र चव्हाण आणि ट्रस्टी यांनी पत्रकार परिषद बोलवून आभार व्यक्त केले.
वर्ष पूर्ण करण्याच्या दिशेने बऱ्याच मंदिरामध्ये जाण्याचं मंदिराच्या सर्व विश्वस्तांनी जसं ठरवलं, त्या दिशेने मी दानशूर व्यक्तीला त्यांना सातत्याने आव्हान करण्याचं काम त्यांच्या सर्व विश्वस्तांना 30 किलो 900 ग्राम एवढी चांदी जी आहे ती आज दिली आहे. मी सर्व डोंबिवलीकरांच्या आणि सर्व आम्हा गणेश भक्तांच्या वतीने त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
त्याच्यानंतर इतरही काही सुशोभीकरण करतोय. ते पुढच्या 100 वर्षासाठी, पुढच्या पिढीसाठी या मंदिराची आम्ही त्या प्रकारे त्याची योजना करतोय. तुम्ही बघत असाल, आता जो गाभारा तयार झालाय त्याच्या पुढचंही अजून भरपूर काम बाकी आहे आणि अजून एक 100-150 किलो चांदी आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यापैकी बऱ्यापैकी चांदी आमच्याकडे तयार झालेली आहे आणि याच्यातनं आम्ही वेगवेगळ्या लोकांकडे जातो, त्यांना आवाहन करतो आणि आज मंत्र्यांच्या माध्यमातून असं एक आवाहन केलं गेलं आणि एक नगरचे एक थोर दानशूर व्यक्तिमत्व सुमितजी यांनी आज आपल्याला 30 किलो 900 ग्रॅम एवढी चांदी आपल्या मंदिराला भेट दिली. आज मंदिराच्या सर्व विश्वस्तांतर्फे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ग्रामदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आशीर्वाद मिळू दे आणि त्यांची कामधंद्यात त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य ऐश्वर लाभू दे अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
Sharad Shinde, Aadiraj Media, Dombivli, Kalyan.